आज आपण पोह्यांपासून एकदम चविष्ट अशी रेसिपी बघणार आहोत, जी की अगदी पंधरा मिनिटांमध्ये बनवून तयार होते. तर त्यासाठी मी इथे एक वाटी पोहे घेतलेले आहे. हे आपण जे कांदे पोहे बनवायला बनवतो ते रेग्युलर पोहे आहे. पोहे आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तर इथे मी पाणी घालून आणि थोडेसे चोळून पोहे अगदी व्यवस्थित धुवून घेतलेले आहेत. पोहे धुतल्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी घालून ते आपल्याला एक दोन तीन मिनिटं भिजत ठेवायचे आहे. आता आपले पोहे भिजताय तोपर्यंत एका वाटीमध्ये पाव वाटी इतका रवा घेतलेला आहे. रवा देखील तुम्ही जाड बारीक कोणताही वापरू शकता. त्यामध्ये पाव वाटी दही घ्यायचं आहे. तर इथे मी पाव वाटी रवा पाव वाटी दही घेऊन हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. दह्यामध्ये रवा छान भिजला पाहिजे. तर हे मिक्स करून हे देखील आपण दोन मिनिटांसाठी बाजूला ठेवून देऊ. पोहे आपण चाळणीमध्ये काढून घेऊ, म्हणजे यातलं जे पाणी आहे ते संपूर्ण निघून जाईल आणि पोहे आपले छान मोकळे मोकळे होतील. तर पोहे आपले निथळत आहे तोपर्यंत आपण याच्यामध्ये टाकण्यासाठी काही भाज्या एकदम बारीक चॉप करून घेऊ. तर मी इथे चॉपरमध्ये कांदा, सिमला मिरची, गाजर, थोडे फ्रेंच बीन्स आणि हिरवे मटारचे दाणे घेऊन हे चॉप करून घेणार आहे. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या घालू शकता. सकाळी घाईमध्ये हे चॉपर अगदी कामात येतं. एकत्रच टाकून तुम्ही सर्व भाज्या एकदम बारीक चॉप करून घेऊ शकता. पोहे देखील आपले व्यवस्थित निथळलेले आहे, तुम्ही बघू शकताय. यामध्ये अजिबात आता पाणी राहिलेलं नाहीये, एकदम मोकळे मोकळे असे आपले पोहे झालेले आहेत. पोहे आपल्याला अशा पद्धतीने छान मॅश करून घ्यायचे आहे हाताने. यासोबतच आपण जो रवा भिजवला होता रवा देखील एकदम छान भिजलेला आहे. रव्याने दह्यातलं जे मॉइश्चर आहे ते पूर्णपणे सोक करून घेतलेलं आहे. आता रवा आणि पोहे दोघं एकत्र करून आपल्याला व्यवस्थित त्याचा एक लगदा तयार करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकताय हाताच्या साहाय्याने जसं आपण पीठ मळतो तसं मॅश करून याचा लगदा तयार करून घेतला आहे. आता याच्यामध्ये आपण ज्या भाज्या चॉप करून घेतलेल्या होत्या त्या भाज्या घालू. त्यासोबतच थोडीशी हिरवी मिरची घालायची आहे. तुम्हाला ती किती तुम्हाला किती तिखट आवडतं त्याप्रमाणे तुम्ही हिरवी मिरची कमी जास्त घालू शकता. थोडीशी कोथिंबीर घालून आणि मीठ घालायचं आहे आणि सर्व व्यवस्थित आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण याच्या छोट्या छोट्या टिक्क्या बनवणार आहोत. तर त्यासाठी हाताला हात स्वच्छ धुवून हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे पीठ जे आहे ते हाताला अजिबात चिकटणार नाही. आणि याचे छोटे छोट्या पाऱ्या करून घ्यायच्या आहे, छोटे छोटे टिक्की करून घ्यायच्या आहे. तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीने. आणि मी एका चाळणीमध्ये आपल्याला ह्या टिक्की काढून घ्यायच्या आहेत. तर इथे मी सर्व पिठाच्या छोट्या छोट्या गोलाकार टिक्क्या बनवून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकताय. आता आपल्याला ह्या एक सात ते आठ मिनिटं फक्त स्टीम करून घ्यायच्या आहे. तर इथे मी स्टीमरमध्ये ठेवण्यासाठी स्टँडमध्ये ह्या सर्व टिक्की टाकून घेतलेल्या आहेत आणि आता आपण स्टीमरमध्ये एक सात ते आठ मिनिटं याला वाफवून घेऊ.
तुम्ही बघू शकता टिक्क्या आपल्या छान वाफलेल्या आहेत. आता तेलामध्ये थोडंसं हिंग, मोहरी, जिरे, थोडे पांढरे तीळ आणि थोडेसे रेड चिली फ्लेक्स घातले आहेत आणि जिरे मोहरी छान तडतडले की मग यावर आपल्या तयार ज्या टिक्क्या आहेत त्या ठेवून आपण याला दोन ते तीन मिनिटं शालो फ्राय करून घेणार आहोत. त्यामुळे त्याचं जे वरचं आवरण आहे ते छान क्रिस्पी होईल, पण ह्या टिक्क्यामधून अतिशय मऊसर अशा राहतील. आपण हा जो pohyancha nashta बनवलेला आहे हा दोन ते तीन तास असाच एकदम सॉफ्ट राहतो, त्यामुळे मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही हे देऊ शकता. टिक्की छान दोन मिनिटं तेलावर परतवून घेतल्यामुळे वरून छान क्रिस्पी आणि सोनेरी रंगाच्या होतील, पण आतून ह्या एकदम सॉफ्ट राहतील. तर तुम्ही देखील ही पोह्यांची नवीन रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर ह्या रेसिपीला लाईक जरूर करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.